सीमेवरचे भाऊगिरीचे नाते. पवारसाहेबांना हरवलेला सहकारी सांगतो अखेरच्या आठवणी. 15 वर्षांची मैत्री, रणभूमीवर खांद्याला खांदा लावून लढणं, एकमेकांच्या दुःखात आणि विजयात भागीदार असलेले दोन सैनिक. आणि आता त्या दोघांपैकी एक देशासाठी शहीद झाला. विनोदसाहेब म्हणजे आमचं बळ होतं. संकट कोणतंही असो, त्यांच्या चेहऱ्यावर कधी भीती दिसली नाही. पंजाबपासून अरुणाचलपर्यंत अनेक ऑपरेशन्समध्ये आम्ही सोबत होतो. हवालदार विनोद पवार यांचं शौर्य, समर्पण आणि माणुसकी यांची साक्ष स्वतः त्यांचे सहकारी देत आहे. हे अश्रू फक्त दुःखाचे नाही, ते अभिमानाचेही आहे.
माझं नाव हवालदार कोळपे किरण, 316 medium regiment. विनोद हा ते म्हणे जसं आईच्या पोटातून जन्म झालेला असतो, तेव्हा जेव्हापासून युनिटमध्ये जन्म झाला तेव्हापासून आम्ही दोघं बरोबर राहिलेलो आहे. त्याचा जो स्वभाव आहे तो इतका मनमिळाऊ होता, कधी वाटलं नाही की त्याच्या चेहऱ्यावरती दुःख आहे किंवा कोणाबरोबर बी काही बात झाली असेल तर हसून खेळून, पण कुठल्या कामामध्ये कधी माघार नाही. कुठल्या कामात त्यांनी हसून खेळून मित्र असू कोणी असू सगळ्यांना मिळजुळून सहयोग दिलेला आहे. आणि आज त्याचा जो म्हण आहे की माणूस कधी या आयुष्यातून निघून जाईल आपल्यामधून ते कळत नाही, आणि आज तो आमच्यामधून निघून गेलेला आहे. त्याची आम्हाला पूर्णपणे खत जाणवती आहे.
Naik Aditya Bhabad, 316 medium regiment. आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत हवालदार विनोद पवार यांच्या अंत्यविधी कार्यक्रमासाठी. इथं आले असताना आज त्यांचा कार्यक्रम आपण सुखरूप पार पाडलेला आहे. आणि अनुभवाचे दोन शब्द सांगायचे की विनोद हा असा मित्र होता, आमचा फ्रेंड होता की आम्ही मागच्या 15 वर्षापासून सोबत ट्रेनिंग काळामध्ये, ड्युटी काळामध्ये, सीमेवरती प्लस पीस टाईममध्ये सर्व ठिकाणी सोबत ड्युटी करत असताना विनोद हा एकदम प्रेमळ स्वभावाचा माणूस, हमेशा एकदम हसून खेळून बोलणार, कधी त्याला राग नाही येणार आणि खूप म्हणजे मनमिळाव असा आमचा फ्रेंड होता, मित्र होता आमचा विनोद. आज तो आमच्यामधून देवाज्ञा झालेला आहे, याचं खूप दुःख आहे आम्हाला.